माझं नाव नवनाथ पिराजी गवळी, माझी मिसेस धनश्री नवनाथ गवळी. आमच्या लग्नाला सतरा वर्ष झाले, सतरा अठरा वर्ष चालू आहे. आम्ही ह्याच्या अगोदर भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट घेतलं होतं. चैतन्य हॉस्पिटल Baramati यांचं शिबिर समजल्यानंतर मी तिथे गेलो. गेल्यानंतर आशिष सरांना भेटलो, त्यांच्या संग चर्चा केली आणि त्यांनी मला चांगला सल्ला दिला आणि तो सल्ला मला आवडला आणि मी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो. मी आणि माझी मिसेस आल्यानंतर त्यांनी आम्हाला योग्य ते सल्ला दिला, मार्गदर्शन केलं. मी प्रथम आशिष सर, पाटील सर, सर्व स्टाफ ह्यांचा आधी मी मनापासून आभार मानतो. चांगल्या पद्धतीचं ट्रीटमेंट देऊन आज आम्हाला दोन जुळी बाळं झालेली आहेत.
मी धनश्री नवनाथ गवळी, श्री चैतन्य टेस्ट ट्यूब इथं येऊन मला दोन जुळ मुलं झाली ती. चैतन्य TestTubeCenter यांचा मी आभारी आहे.